हॅलो एव्हरीवन, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेले तीन वाजायला अजून पाच मिनटं कमी आहेत. आम्ही आता उठून म्हणाल की तुम्ही कुठे चाललाय एवढ्या सकाळ सकाळी, तर आम्ही चाललोय देवदर्शनाला, तेच म्हणजे अक्कलकोट स्वामी दर्शनाला चाललोय आणि तसंही तुळजापूर कमी करणार आहोत. बरेच दिवस झाले प्लॅन होत होता, पण काही ना काही प्रॉब्लेममुळे तो राहून गेला. पण म्हटलं आता सव्वीस जानेवारी आहे तर ह्यांना दाजींना वगैरे सुट्टी असते, तर म्हटलं की आपण सव्वीस जानेवारीला प्लॅन करूया. तर आम्ही चाललोय, मी, मिस्टर आणि दाजी, दीदी आणि शीतल आणि पाटील, म्हणजे आम्ही ह्यांचे मित्र, आम्ही असे चौघे मिळून चाललोय आणि ड्रायव्हर एक, आणि गाडी केली फोर व्हीलर. अजून गाडी आलेली नाही. म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूया आणि तुम्ही सुद्धा कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगवरती आणि स्वामी दर्शन तुम्हीही घ्या, तुळजापूरच्या आईचं सुद्धा दर्शन तुम्ही घ्या आणि काय मजा मस्ती असेल ते तुम्ही पुढे बघालच. त्या अगोदर म्हटलं की ब्लॉग स्टार्ट करून तुम्हाला एकदा सांगून द्यावं की आपण चाललोय कुठे. आणि आत्ता तीन वाजले, सकाळचं एवढं पहाटे जाण्याचं कारण की लवकर आम्ही तिथे पोहोचू आणि मग दर्शन होऊन पुढची वारी आम्हाला करायला येईल. आता तर सध्या तरी दोन दर्शन आहेत आमचे, अक्कलकोट आणि गंग गंगनापूर I think आणि तुळजापूर, असे तीन दर्शन असे होतील. जमलं तर पंढरपूर होईल, ते काय कन्फर्म नाही आहे. असंच फक्त विचार केला आहे मी माइंडमध्ये, झालं तर करायचं म्हणून. त्या ह्याच्यामध्ये टाईममध्ये जर टाईम असेल तर करायचं. सकाळची थंडी भरपूर आहे, मला अजिबात थंडी सहन होत नाही आहे. आणि तिकडे दीदींचे पण उठले, तयारीला लागले, शीतल पण रेडी होऊन बसले. फक्त आम्ही आता गाडीची वाट बघतोय. आता हे कॉन्टॅक्ट करतील ड्रायव्हरला आणि ह्यांच्या ओळखीचेच आहेत. तर असाच कंटिन्यू राहा आमच्या ब्लॉगमध्ये आणि तुम्हाला बघा की स्वामी दर्शन तुम्ही सुद्धा घ्या. आणि चला तर निघूया आपण आता. आमच्यासोबत आमचा लड्डू पण उठलाय आणि रडायला लागलाय आणि काकाकडे गेल्यावर लगेच शांत बसलाय.
कुठे चाललोय सांग बाळा, आम्ही कुठे चाललोय?
सांगा बरं. आणि आमची गाडी पण आली तिथे. मला तरी भरपूर थंडी वाजते, इकडे दाजी पण आहे म्हणून मी यांची कॅब घालते. आणि आता गाडीची पूजा करून घेतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग शीतलला आणि पाटीलला तिकडून कल हे घ्यायचं आहे, त्यांना घ्यायचं आहे. तर अगोदर चहा पिऊन घेतो.
चला झालं.
आता आमची पूजा सुरू आहे. अंधारात काय दिसत नाही. ए दुनिया दुन्नी, हे घ्या हळदी कुंकू, हे घ्या.
मी अशी तयार झालेली, टोपी घातली, भरपूर थंडी आहे. गाडीमध्ये एवढे वाटणार वाजणार नाही थंडी, पण आता म्हटलं पहिला पॅक घेऊया. भरपूर थंडी आहे, मला तर भरपूर थंडी वाजते. आता शीतलकडे जाऊया, पूजा वगैरे झाली. आणि इथं आमचा बबलू पण आहे. इथं माझी सेरे ची ची ची. चला जाऊया आता. आमची ही एक फलटण आलेली आहे, ही एक जोडी आहे, ही लेट ना आले. आणि आणि आता जरा जागेची ऍडजस्टमेंट सुरू आहे सुरू आहे पाठीमागे दिदी आणि दाजी. इथे मी आणि हे बसणार आणि शीतल समोर पाटील बसणार, कारण त्याची झोप झालेली नाही.
चला बसा बसा बसा
या या
बस पुढं, तुला पुढे बस.
इथे बसतो. आता आम्ही खूप वेळ ट्रॅव्हलच केलं आणि त्यानंतर आता इथं शिवतीर्थ म्हणून एक हॉटेल आहे, हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलोय. हा पण उठला, सगळीच उठले, सगळ्यांची झोप झाली, पण आमच्या दोघांची झोप नाहीये. <laughs> आणि आता काहीतरी पोटाचं बघूया, काहीतरी खाऊया. बघा ते हाय का, हाय हाय. आम्ही आता पोहोचलेलो आहे अक्कलकोटमध्ये, सोलापूरवरून डायरेक्ट अक्कलकोटला. आणि इकडे सगळी आता आम्ही जमा झालेलो आहे. हा बघा काय हसतोय, काय हसतो माझ्याकडे बघून, काय हसतो? श्री स्वामी समर्थ बोला. तर आम्ही आता मंदिरकडे चाललोय. इथे पार्किंग होते गाडी आणि बराच वेळ झाला. किती वाजले? आम्ही चारला निघालेलो ना, चारला निघून सव्वा त्याला ही झोपाळू बाई गाडीत फक्त झोपायचं काम केली नाही आज.
चला झालं
अरे आमच्या का झोपा पूर्ण झालेल्या नाहीयेत.
पूर्ण व्यवस्थित.
तर आता आम्ही मंदिरकडे चाललोय दर्शनासाठी.
नाही गाडी पार्किंग थांबतो म्हणजे तुम्ही येऊया. तर नमस्कार मंडळी, आणि आता पोचलो आम्ही अक्कलकोटला. तुम्ही बघू शकता थोडीफार आज गर्दी आहेच म्हणा. आणि आमची गँग चालली पुढं.
दर्शन वगैरे घेऊन मग तुळजापूरला जाणार आहे.
नाही, गगनापूरला,
बघू शकता गगनापूरला जाणार आहे. बघू आता दर्शनाला चालू आहे आम्ही. गर्दी तुम्हाला गर्दी किती आहे तुम्हाला दाखवतोच, भारी वाटते.
गणगा गणगापूर, गगनापूर नाही, गग गगनापूर.
मस्त स्वामींचं दर्शन घ्यायचं. ओके,
आज सव्वीस जानेवारी, त्यामुळे सुट्टी सगळ्यांना, त्यामुळे गर्दी.
सुट्टी असल्यामुळे आज सव्वीस जानेवारीची सुट्टी असल्यामुळे सगळे आज गर्दीच गर्दी आहे. तुम्ही बघू शकता, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो मी. ओके,
मंदिरात निघालो आता.
फुलं वगैरे घेऊ आपण नाही.
आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे ना भरपूर गर्दी आहे, त्यामुळे एकदम बाहेरून लाईन लागले. इकडून पाठीमागे आम्ही लास्ट आहे, अजून त्याच्या पाठीमागे सगळी लोक आलेत. आता बघू कधी नंबर लागतोय आमचा. मग तिथून मग आम्ही जिथं स्वामींनी समाधी घेतले तर तिकडे जाणार. पहिला इथून दर्शन घेणार आहोत आणि आम्ही स्वामींना सुद्धा घरी घेऊन जाणार आहोत. खूप म्हणजे खूप गर्दी आहे आज. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये. पळ पळ पळतायत लोक सगळे, कारण जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला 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 चला. आतमध्ये खूप गर्दी होती आणि हे स्वामी महाराजांचं वटवृक्षांचं मंदिर आहे. हे वटवृक्ष दिसतंय, इथे स्वामी बसायचे, त्यामुळे इथे मंदिर बस आहे मोठं आणि खूप छान मंदिर आहे आतमध्ये. इथे बाहेरून दिसत असेल तुम्हाला सी सी टी व्हीमध्ये. आणि इथे सगळे धागे बांधलेले होते. मग आम्ही तिथेच विचारलं की हे का धागे बांधतात, तर असंच बांधून जातात, इथे का बांधायचं नसतं असं म्हणून सांगितले, म्हणून आम्ही पण बांधलेलं नाही. फायनली दर्शन झालं, पण खूप गर्दीत दर्शन झालं आणि एवढी धक्काबुक्की होते की साडे अकराला बंद करतात म्हणून सगळ्यांना इकडं इकडं फोटोशूट सुरू आहे आमचा. आणि तर रुद्राक्षाने सगळं स्वामींना हे केलं. आणि आता बाहेर जाऊ. खूप गर्दी आहे, म्हणजे खूप भयंकर गर्दी आहे. बाहेर दर्शन घेऊन आल्यानंतर मग इथे सुद्धा स्वामींची एक फोटो आणि हे आहे, मग ते पण तिथं पण दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला महाराजांची मूर्ती घ्यायची होती आणि दीदीला पण घ्यायची होती, मला पण, तर आम्ही दोघींनी पण घेतलं. मग ह्यांना तिथे दिसलेल्या ह्या आजी दिसल्या, तर त्यांना वीस वीस रुपये घातले यांनी. आणि परत मग आम्ही सगळी खरेदी केली. ते पण खूप छान छान आहे.
दीदी ॲक्च्युली खरं तर मी फोटो घेणार होती, मग म्हटलं जाऊ दे आपण मूर्तीच घेऊया छानशी, आणि छोटीशी मूर्ती घेतली महाराजांची, स्वामी महाराजांची.
दोन ह्याचं नाही एक आहे.
आणि त्यानंतर मग ह्यांनी त्या अजून आजी होत्या तर त्यांनासुद्धा मग
हे आपलं रस प्यायला दिला उसाचा. आणि तिथं त्या सगळ्या एक आल्यानंतर पाठोपाठ चौघी पण आल्या. मग सगळं त्यांना पैसे दिले आणि म्हटलं की ह्यांना जेवढे जसं जसं येतील तसं त्यांना द्या. थोडेफार होते, मग हाफ हाफ कप बसेल असं म्हटलं त्यांनी, मग द्या म्हटलं तेवढं. आणि ते आजी आजी यांना आशीर्वाद देत होते.
तर नमस्कार मंडळी, आणि आता दर्शन वगैरे घेऊन आम्ही बाहेर पडलो. पार्किंगमध्ये ड्रायव्हरला शोधतोय आम्ही, ड्रायव्हर झोपला आहे आमचे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर दर्शन अगदी छान झालं, मस्त. आणि थोडी गर्दी होती आज, सुट्टीनिमित्त गर्दी असल्यामुळे दर्शन पण झालं, चांगल्या पद्धतीने झालं दर्शन. स्वामींना पण आम्ही घेऊन चाललो आहे घरी आमच्या अंतकरणात, मनात, ध्यानात आपले स्वामी असणारच आमच्यासोबत. ओके, चला तर आता नेक्स्ट प्लेस
आता इथं अन्नक्षेत्रेमध्ये खूप गर्दी आहे, त्यामुळे आपण
तिथून बघू शकता तिथं गर्दी खूप आहे. तिथं प्रसाद घेतला असता पण पुढं भरपूर आम्हाला टाईम होईल, त्यामुळे आम्ही बाहेरच लाईटली काय ते खाऊन जायचा प्लॅन केला आहे. ओके, तर चला परत दर्शन तुळजापूरचं घ्यायचं आहे, मग पुढं निघणार आम्ही. ओके,
आता आम्ही मोठ्या स्वामींकडे आलेलो आहे. इकडे पण आहे ब्रह्मांड नाव आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. चला फोटो काढून घेऊया. तिथे खाली पण आहे ना. आता आम्ही चाललेलो आहे समाधी मठ, स्वामींच्या समाधी मठ आहे तिकडे चाललोय. आणि ते जवळच आहे म्हटलं म्हणून आम्ही इकडे गाडी टर्न मारली आणि इथे पण आता दर्शन घेणार आहोत. आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे खूप गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे, सगळीकडे ट्रॅफिक जाम झाले. त्यामुळे आता जाणार आम्ही. आणि हा आमचा सोनूला कशा हसतो बघा, एकदम क्यूट स्माइल देतो. कशा कशा बोलायच्या कसे. आणि हे इकडे एक जोडपं आमचं पाठी पाठी मागे येऊन असतं. तर चला आता मंदिरमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि नंतर पोटपूजा करूया, कारण भूक तर भरपूर लागली.
आता जस्ट आम्ही गाणगापूरला पोचलो. खूप भूक लागली. हॉटेल काय भेटता भेटत नाही इकडे ह्या रोडला. <laughs> तर तुम्ही जर दर्शनासाठी येत असाल तर ते डब्यातून काहीतरी घेऊन या खायला. आता बऱ्यापैकी आम्हाला एका ठिकाणी भेटलेलं आहे, तर आम्ही आता बऱ्यापैकी थोडंसं काहीतरी खाऊन घेतो आणि नंतर मग दर्शन घेऊन मग पुढं तुळजापूरला रवाना. ओके, चला तर आम्ही थकलेल्या मॅडम.
आम्ही गाणगापूरची स्पेशल थाळी मागवले. आता टेस्ट करून बघूया काय आहे, कशी आहे टेस्ट. अजून ह्यांची यायची बाकी आहे. दिदी आणि मी स्टार्ट करणार आणि इकडे युडीला भात घालतात. भुक्कड झालोय आम्ही सगळी आता, भुक्कड. <laughs> आता आम्ही जेवण करून दत्त मंदिरकडे आलेलो आहे आणि आमचा एकदा रस्ता चुकला, रिटर्न येऊन परत आम्ही इकडे आलेलो आहे. आणि मस्त जेवण होतं.
सगळा असा मॅपवर खेळ चालू आहे.
हा हा दहा दहा रुपये इकडे, दहा दहा रुपये.
ड्रायव्हर पण नवीन आहे.
तर आता दत्त मंदिरचं हे दर्शन घेते आणि त्याच्यानंतर मग तुळजापूरच्या रोडने सरळ जायचं आहे आपल्याला.
शेंदूर घेऊन जा.
आमची गँग आहे पुढे, आम्ही पाठीमागे आहे. गँग आमची.
गँगस्टर आहे सगळे.
<laughs> आणि आमचा एक गँग मधला मेन मेन जो रोल निभावणार आहे तो इथे आहे. हे बघा, हसतोय इथे. मेन मेन रोल करणारा.
तू चप्पल काढून
राहू दे आता, तिथं काढायचे कुठेतरी. चला दर्शन घेऊया आपण छान.
बघू शकता मंदिरमध्ये आलोय पण खूप गर्दी आहे आणि शॉर्टकट आम्ही दर्शन घेण्याला घेतले आम्ही आणि चालू आहे आता. गर्दीच गर्दी आहे इथे.
या इकडे बोला तुम्ही. आम्ही जवळपास साडेनऊ आठ साडेनऊच्या दरम्यान पोचलो होतो तुळजापूरमध्ये आणि दर्शन आम्हाला अजिबात भेटलं नाही. मुख दर्शनाचीच जी लाईन होती ती दोन तासाची होती आणि धर्मदर्शनाची लाईन जी होती ती चार तासाची होती. मग आम्ही भरपूर विचार केला तिथं. मग जर आम्ही पास काढून गेला तर तरीसुद्धा वेळ तेवढा नव्हता आमच्याकडे, कारण ड्रायव्हरला दुसरं भाडं असल्यामुळे तो खूप गडबड करत होता. मग आम्ही केलं की आम्ही एक केलं की जी सी सी टी व्हीमध्ये जी दाखवतात तुळजाभवानी आई, तर तिथेच आम्ही दर्शन घेतलं. ओटी होती ती तिथेच दिली आम्ही आणि त्या बाहेर आलो. आणि मी सांगतो प्रत्यक्षात मी कधीच असं मंदिर पाहिलं नाही आहे, इतकं भारी छान मला आवडलं हे मंदिर. आणि वाड्यासारखं बाहेरून छोटंसं दिसतं, पण आतमध्ये आल्यानंतर बघितलं तर अरे वा, काय मस्त आहे मंदिर असं वाटलं मला. आणि ह्या पायऱ्या वगैरे खूप मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत तिथे आणि मला खूप छान वाटलं. आमचं दर्शन मुक्त दर्शन झालं. गर्दी खूप होती आज, शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस सुट्टी असल्यामुळे गर्दी भरपूर होती. आणि इथे आम्ही थांबलेलो आहे आता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे कमान आहे स्टार्टिंगलाच तुळजा भवानीच्या मंदिरकडे जाताना, तर तिथे बस थांबलेलो गाडीची वाट बघत.
डिक्की डिक्की ओपन करा म्हणतो. मागची डिक्की जर ओपन करा, जरा साहित्य ठेवतो.
आणि आता आम्ही घरी चाललोय.
नॉनस्टॉप जायचं. पाट्या झोपू नको समोर आता.
हे आहेत साहेब, इकडे दीदी.
तू झोप मला बसून समोर.
जेवण खूप छान होतं.
तुम्ही इथे बसायला आहे, इथे रात्रभर जागे राहणार.
जेवण मस्त झालं ना ग? हो, खूप छान. आता आम्ही घरी चाललो आणि ब्लॉग इथंच एंड करतो. कसा वाटला नक्की सांगा. भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.
ए, थांब, दे, लावू नका, थांब.